भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी एका सभेत शेतकऱ्यांविषयी बेताल वक्तव्य केल्यामुळं राज्यात सर्वत्र त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. दरम्यान मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड हे पंढरपूरला श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आले असता माध्यमांशी संवाद साधताना या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला. मंत्री संजय राठोड यांनी या प्रश्नाला थेट उत्तर देण्याचं टाळून बगल देण्याचा प्रयत्न केला. तसंच कोण काय म्हटलं हे मला माहीत नाही, परंतु महायुतीचे सर्व नेते हे जनतेसाठी काम करत असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जनतेचे सेवक आहेत असं सांगितलंय. पहा आमदार बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्यावर मंत्री संजय राठोड काय म्हणाले.
साहेब, आता तुम्ही सांगितलं की शेतकरी आणि जनतेसाठी महत्वाच्या योजना सरकार राबवतोय, पण तुमच्या महायुतीमधलाच एक नेता त्यासाठी शेतकऱ्यांना तुमच्या अंगावरचे कपडे, बूट आमच्यामुळे मिळतात असं उपकाराची भाषा करतोय.
आता हे बोलले, परंतु असं कुठेही नाही आहे. महायुतीतली जेवढी काही नेते मंडळी आहे, तीन पक्ष आम्ही एकत्र आहोत. आमचे सन्माननीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेब हे तर जनतेचे सेवक आहे. वारकरी, धारकरी, सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर आणि सर्वांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीसुद्धा आमच्या सत्तेमध्ये आहे, ते सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा सर्वच जण या ठिकाणी अतिशय सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून या ठिकाणी काम करत आहे. राष्ट्रवादीसुद्धा आमच्यासोबत आहे, अजितदादा. आणि म्हणून आता मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही जनतेचे सेवक आहोत. जनतेसाठी जर आम्ही कधीही विसरलो नाही की जनतेने आम्हाला भरभरून मतदानरूपी आशीर्वाद देऊन परत ही संधी दिलेली आहे आणि त्या संधीतून जनतेची शाबासकी घेण्याचाच प्रयत्न आमच्या सर्वांचा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.